हाय, नमस्ते, राम राम. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हां, आणि खुश राहा ना, आपापली काळजी घ्या. हां, आणि आहे ना, शुभ संध्याकाळ. हां, शुभ संध्याकाळच म्हणणार आहे, कारण आज आहे ना पोरांची सुट्टी होती. आज काय होतं रोहन, ऋषी?
विश्वकर्मा पूजा.
विश्वकर्मा पूजा. आज विश्वकर्मा पूजा होती त्यांच्या कंपनीमध्ये, त्याच्यामुळं सुट्टी होती. तर दुपारी काही स्वयंपाक बनवलेला नाही आहे मी. आता मी स्टार्ट करते संध्याकाळी पाचच्या नंतरचं स्वयंपाक, रात्रीचं जेवण. हां, तर आज आहे रात्रीचं जेवणाचंच येणार आहे स्वयंपाक, जे पण काय येणार आहे ना तो. हां, तर चला आता काय बनवा. मोठी मोठी वांगी आहेत, वांगी आहेत बरं का, दोन अशी भरताची वांगी आहेत, भरताची वांगी आहेत. पण असं वाटतं त्या गॅसवर मला नाही आवडत ते जाळायला, म्हणजे भाजायला. भरताची वांगी म्हणलं तर मग ते हार लावायचा, दाखवलेलं आहे तुम्हाला एकदा गेल्या वेळेस. तसं तसं छान वाटतं. हां हां, तसं छान वाटतं. तर मग आता बघू काय करते. आहेत तर खरं दोन सुकी वांगी, मला वाटतं त्या दोन बटाटे टाकून आणि छान मस्त असं वांग बटाटा रस्सा भाजी, लय दिवस झालं खाल्लेलं. हा, तेच बनवणार आता. अयो, हात दुखतोय बरं का. वांगा बटाटा, वांग बटाटा रस्सा भाजी, हा असंच बनवू का तेच? अरे रोहन, तेच बनवू का? आ चला, आत्ताच ठरवलं बघा मी. हा, आत्ताच ठरवलं हे. आणि आता मी आहे ना बनवणार आहे वांग आणि बटाटा मिक्स व्हेज भाजी, रस्सा भाजी, झणझणीत, हा अगदी चुरून खायसारखे. तर चला आता भेटू स्वयंपाक बनवताना, स्वयंपाक करताना. हे काय दोन्ही पोरं इथे दाखवत तुम्हाला. हे बघा, रिशू हाय कर दे.
ना. हाय. कितने
हे रोहन हाय. चाललंय बघा दोघांचं पण. आता हे दोन्ही पोरं आहेत ना, आज आल्यात कामावरनं दुपारी, म्हणजे त्यांचा विश्वकर्मा पूजा होती, तर ते विश्वकर्मा पूजा होती कंपनीमध्ये, तर आज त्यांचं तिकडे जेवण पण होतं आणि पूजा पण होती.
क्यों गलती क्यों मांगा है? वो कैश ऑन डिलीवरी
तर दोन तासासाठी फक्त गेली होती दोघी, दोघंचे दोघं, आणि आता आल्यात. आता संध्याकाळचा स्वयंपाक आहे ना बनवणार आहे, जे सांगितले ना तुम्हाला तेच बनवते बघा.
Flipkart
तर चला आता करते स्टार्ट. पुढं पुढं बोलू अजून अजून है ना.
खर्च होना बाहर
चला आता हे बघा असं घेतलेलं आहे वांग आणि बटाटा. तर आता आपल्याला बनवायचं आहे फोडीचं वांग आणि बटाटा, शाकभाजीसुद्धा म्हणू शकता. आणि हे का इथं सगळं सामान घेतलं, हिरवी मिरची, लसण. चाललंय आता काम एक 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 एक. हे का इथं हे कूलर लावायचं चाललंय बाहेर, कारण लय उन्हाळा आहे ना, तर असं बाहेर कूलर लावायला लागलं. रोहनवरनं ईट आणायला लागलेलं आहे, दिसतंय का रोहन?
वरती गेला इट इटा आणायला. खाली इटा अशा इटा लावायच्या आणि मग असा कूलर लावायचा बघा, कारण गरमीच तेवढी आहे ना. ते काय आणायला लागलाय. चाललंय दोघं भावांचं काम आणि माझं चाललंय स्वयंपाकाचं. संध्याकाळचं टायमिंग आहे हा. आणि बाहेरचं वातावरण जा दाखवू का तुम्हाला बाहेरचं वातावरण?
हाँ,
बाहेरचं वातावरण दाखवते. तर हे बघा असं बाहेरचं वातावरण आहे बघा.
पूरा भीतर जाके देख, पूरा उठेगा यो।
छान हवा सुटलेली आहे, पण पाणी पण भरले पावसामुळे.
चारों।
हे का तिथं तिथे दिसतं का पाणी? पाणी भरले तिथं. हे बघा इथं सुद्धा पाणी भरलेलं आहे बघा. आणि तिकडं वावरामध्ये सुद्धा पाणी भरलेलं आहे. तेव्हा इथून दिसतंय बघा, हे बघा इथं सगळं पाणी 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 झाले पावसामुळं. एवढा पाऊस झालेला आहे. तर चला आता मी करते स्वयंपाक. बाहेरचं वातावरण तुम्ही बघितलंच असेल. तर चला हे का असं कट केलेलं आहे हे बटाटा आणि वांगी. तर आता ह्याला चांगलं खळा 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 धुवायचं. चला हे का असं खळा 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 तीन चार पाण्यामध्ये धुवून घ्यायचा. हा आता मी हिरव्या मिरच्या पण आणि टमाटर सुद्धा. कुठे गेले टमाटर? टमाटर कुठे गेलं गड्या? हा ह्या का ह्या का ह्या का असं सगळं असं धुवून घ्यायचं. हे मसाला आहे बरं का. हा ह्या का हिरव्या मिरच्या पण धुतल्यात, काढते मी. ह्याचा मसाला ह्यो कशाचा? आलू आणि बताऊ म्हणजे बटाटा आणि वांग. हा तीन चार पाण्यात खळाखळा धुवून आणले बघा आता. ह्या का हे हा मस्तपैकी खळाखळा धुतले. आणि आता ह्या काय मसाला, कांदा, अद्रक, लसण, टमाटर आणि ह्या का हिरवी मिरची. तर चला आता एवढ्या मोठ्या हिरव्या मिरच्या घेतल्या तर म्हणलं लाल तिखट कमीच टाकायचं आहे. आणि मग आपल्याला बटाटा आणि वांग्याची भाजी बनवायची. तर चला आता स्टार्ट. तर चला दुधापासून सुरुवात. दूधवाला आलता आत्ता, दूध घेतलं कारण सहा वाजून वीस मिनटं झाली आता बरं का आता संध्याकाळचे. हां तर पहिले दूध गरम करते आता. चहा आत्ताच झाला आमचा. चहा झाला आणि आता हे का मस्त दूध गरम करून भाजीची तयारी. चला आता ह्या का असं दूध गरम झालेलं आहे. आणि आता कढई ठेवून घेणार आहे मी. कढई ठेवते, लगेच भाजी टाकते शिजायला.
बघा असं मस्त दूध गरम झालेलं आहे आणि आता मी हे ना अशी कढई ठेवलेली आहे. आता आपल्याला बनवायची भाजी, त्यासाठी आता मी टाकून घेते तेल मोहरीचं. हम्म चला आता मसाला टाकून घेते मी. तुम्हाला दाखवलेलाच आहे मसाला कोणता टाकते मी. कांदा, हिरवी मिरची, लसण, अद्रक, टमाटर हेच. तर चला आता असा मसाला टाकून घेतलेला आहे आणि आता मी टाकते हळदी. हा हा हळदी टाकते, कारण आपल्याला हिरवी मिरची जास्त टाकलेली आहे ना, त्याच्यामुळे ना लाल तिखट हे का थोडंसंच टाकणार आहे, लय नाही, थोडंच, कारण हर हिरवी मिरची जास्त टाकली. आणि मीठ, तर मीठ पण टाकून घेतले. आता हे मसाला तयार करते आणि मस्त वांग्या बटाट्याची रस्सा भाजी बघा. हे बघा आता ह्यो मसाला आहे ना, आपण जो फ्राय करतो ना पहिलं स्टार्टिंगला, तो मसाला फ्राय करताना केव्हा पण पाणी टाकायचं त्या मसाल्यामध्ये, कारण का माहिती आहे का, ठसका उठत नाही. हा आपण असे सुके मसाले टाकले ना त्या ठसका उठत नाही. पाणी असल्यामुळे ना मस्त फ्राय पण होतं, ठसका पण नाही उठत आणि छान त्याचं पाणी सगळं सुकलं की मग बरोबर तेलवर येतं. हां आता असं झाकून ठेवते. चला हा का असा मस्त मसाला तयार झालेला आहे का नाही आहे. हा तर आता मी आहे ना बटाटा आणि वांग टाकून घेते. असा मस्त फ्राय करायचा. जेवढा तुम्ही फ्राय करसाल ना तेवढ्या भाज्या चवदार लागणार बघा. हम्म चांगला तड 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 केल्याच्या नंतरच टाकायचं भाजी, काही पण असेल ती. तर ह्या असं मस्त असा मसाला तयार झालेला आहे. हम्म का तर आता मला वाटतंय मी टाकून घेते. तर चला हो का, क्या बोलती पब्लिक, टाकू का टाकू? हा तर टाकते आता. तर चला वांग बटाटा टाकून घेतलेलं आहे. आता मी ह्याला हलवून घेते. हा तर चला ह्या का हिरव्या मिरचीतलं जास्त आहे. आता मी सगळा मसाला लावून घेतला ह्याला. हा आता तुम्हाला सांगू का ह्याचं वैश हे का पाणी पाणी सुटलं, कारण वांग्या बटाट्याला सुद्धा पाणी सुटतं हे बघा. तर जवळ ह्याचं हे पाणी सुकत नाही तवर आपण दुसरं पाणी रस्स्यासाठी टाकायचं नाही. ऋषी काय झालं रे बाबा तुला?
हम्म. जुकाम हो गया.
जुखाम झाला का ठसका?
ठसका है ठसका.
ठसका आहे ठसका. तर चला हे बघा असं मस्त पाणी सुकून द्यायचं पहिलं आणि मग आपण दुसरं पाणी रस्स्यासाठी टाकायचं. हम्म. तर ह्याला काय करायचं आता, असं झाकून ठेवायचं दहा मिनटं पाच मिनटं. तर चला आता हे दाखवायचं कारण काय माहिती आहे का? काय आमच्या इकडे गरमी बघा किती आहे, कशी गरमी आहे का, हे दाखवायचं, दुसरं काय नाही.
मला दाखव, मी आता आंघोळ करून आलोय.
हा ऋषी ये माग ये.
हा बघ, ये बघ, मा घाम बघ. दिख.
किती घाम. तर ही गरमी आहे, काय करायचं अवतार.
आता आंघोळ करून आलोय मी.
मंदिरची पण आपली ज्योतबत्ती झालेली आहे. हम्म, मस्तपैकी. तर चला आता आपलं असं मस्त गुच्छे मारपीठ तयार करते. हा, आणि भाजीमध्ये अजून पाणी नाही टाकलं, दाखवू का तुम्हाला? दाखवते दाखवते थांबा. तर चला हे बघा असं आपलं गुच्छे मारपीठ तयार करते. हा, आणि भाजीमध्ये अजून पाणी नाही टाकलं बरं का, दाखवते तुम्हाला. तर अजून पाणी नाही टाकलं. हे बघा चांगलं फ्राय करून घ्यायचं, जेवढं होईल तेवढं. हम्म, बघा हा का आता पाणी टाकायचं अजून, हे पाणी टाकलेलं नाहीये मी हे आता. तर आता मी ह्याच्यात पाणी टाकणार आहे. हम्म, कारण आता हे बघा तेल असं वर यायला लागलं लागलंय ना. हा, तर आता पाणी टाकायला लागेल ह्याच्यात, आपल्याला रस्सा बनवायचा आहे ना. तर चला ह्या का असं मस्तपैकी काय हे बटाटा आणि वांग छान फ्राय केलंय. तर आता पाणी असं सुक्कं पण खाऊ शकतो. हम्म, सुक्कं पण खाऊ शकतो, पण आहे ना पाणी टाकणार आहे, कारण आपल्याला पाहिजे रस्सा भाजी. कारण आता थोडासा राईस पण बनवणार आहे, कारण वांग्याच्या भाजी संग भात एकच नंबर. तर चला ह्या बघा असं मस्तपैकी कढई भर हम्म कढई भरून वांग्याचं बटाट्याची भाजी बनवली आहे बघा, रस्सा भाजी. हा, तर कशी वाटती, कशी वाटती सांगा, छान वाटती ना?
कसं लई जोरात ते उठवलेलं आहे.
काय बोल,
ढास ठसका ठसका लय जोरात लागलाय.
हा लय जोरात लागलाय का? तर चला का आता असं मस्तपैकी भाजी व्हायला लागलेली आहे. आज पोरं घरीच आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला कालवा दिसत असेल. हम्म, आता मी पीठ मळून घेते. चला का असं गुच्छेमार पीठ थोडंच आटा थोडाच लावलाय बरं का. आता हे का माहिती आहे का, आपल्याला भात बनवायचा आहे. हम्म, त्याच्यामुळं. आणि भाजी आपली थांबा दाखवते व्हायला लागलेली, अजून काही कमी गॅस नाही केलेला आहे का. अरे वा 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 वा, छान व्हायला लागली ना. हा, तर आता कमी करणार गॅस, दुसऱ्या बाजूला ही भाजी ठेवणार शिजायला आणि इकडं रोट्या आणि भात. हम्म, तर छान व्हायला लागली.
कोणाकोणाला खाऊ वाटली? राशी ये. <laughs> चला आता हे बघा रोट्या बनवायला लागली आणि ह्याचा कपडा राहिला. ह्या का रेशीने दोन आणले तांदूळ मस्त छान रेशू. आज तुम्हाला माहिती आहे का, हे कपडा पण धुवून टाकला मी आपल्या रोट्याचा. लय खराब म्हणजे हे का असं झालता ना. थांबा दाखवते. हा का मला अजिबात त्याला हेच वाटत नव्हतं, घेऊच वाटत नव्हतं. तर आता धुतला खळा खळा, हे पण धुतलाय हे बघा. तर आता ह्याच्यात रोट्या ठेवायला लागतात ना आपल्याला, ज्यात आपण खातो त्याला स्वच्छता पाहिजे ना. हम्म. तर अशा हे का हे धुवून आणले बघा. चला आता हे का अशा मस्त रोट्या झालेल्या आहेत बरं का. हा कर म्हणलं होतं ऋषीला कर म्हणून व्हिडिओ, काय माहिती कसा केलाय त्याने. तर ह्या का अशा मस्तपैकी रोट्या पण झाल्या. आपली वांग बटाट्याची कढई भरून भाजी पण झालेली आहे. आता राहिलाय फक्त राईस बनवायचा. हम्म. तर ह्या का अशा मस्त ह्या का आपल्या अशा टोपलभर रोट्या बनवल्यात. जास्त नाही बनवल्या बरं का, कारण का तर आपल्याला आहे ना हा ह्या का असा भात बनवायचा होता. ह्या का दोघांची भांडणं चालली होती बरं का. आता इकडे इकडे रे, ए इकडे ये तू रोहन.
ना भांडण ना टॉम अँड जेरी का खेल.
टॉम अँड जेरी चल चल, कशी होती टॉम अँड जेरी
नका बाई.
तू सांग रे.
मारा गंज.
म्हणतोय मारतोय तो मला, मारतोय मम्मी.
बाय.
बारक म्हणतोय मला मोठा मारतोय असं. त्या का त्या का
मारा है कौशल.
हे असे पोरं आहेत, काय सांगायचंय.
ले मम्मी पाणी पी ले.
नको मला पाणी. तर चला एक असं मस्त भात व्हायला लागलेला आहे.
ठंडा गरम पाणी.
हा आणि इथं रोट्या झालेल्या आहेत आणि इथं भातात मीठ टाकायचंय थोडंसं, टाकते नंतर, नाही पहिलंच टाकते.
हो रही हो.
तर चला ह्या असं टाकून घेतलेलं आहे मीठ. हा आणि आपली भाजी पण दाखवते. वा वा वा, ह्या का
एकच नंबर.
एकच नंबर. रिशू म्हणतो एकच नंबर. तर ह्या का अशी मस्तपैकी वांग बटाट्याची अशी अगदी छानपैकी आहे ना, लई दिवसातून आज आहे ना वांग्याची भाजी, रस्सा भाजी.
रस्सा भाजी.
हा ह्या का थांबा मी उलटा हात आहे माझा, ह्या हाताने उजव्या. ह्या का बघा, ह्या का रस्सा आहे का. थांबा, हिरव्या मिरचीतले बरं का, लाल तिखट थोडंसं टाकलंय. हम्म, हे का आपले हिरव्या मिरचीतले जास्त असतात, अशा लाल जरत तर दिसत नाहीत, पण चवीला एक नंबर हिरव्या मिरच्यातल्या बघा. आणि आता बंदच करणार आहे, कारण लय शिजलंय, लय म्हणजे लय शिजलंय वांग. हा छान शिजलंय दोन्ही सुद्धा. हे बघा.
बघा वांग बटाटाची भाजी छान शिजली आहे का, है ना? कशी वाटली? छान वाटली ना? तर आता बंदच करणार आहे मी गॅस. हम्म. इकडे लागली भाजी व्हायला आणि इकडे लागलेला आहे भात व्हायला. आणि तिकडे रिशू वाट बघायला लागलेला आहे की मम्मी कवा उरकती आणि कवा आम्ही जेवतोय. हम्म.
अगं बाई, पाणी आलं तोंडात.
<laughs> तर चला हे बघा असं मस्तपैकी रोट्यावर असं झाकण, हे दोन्ही धुतलं लय खराब झालं लय. हे बघा हा झाकण ठेवल्या ना. हा चला आता मी आहे ना जो माझा व्हिडिओ अपलोड करायचा राहिला तो व्हिडिओ अपलोड करते आता. तर चला हे बघा असा मस्त आपला राईस सुद्धा व्हायला लागलेला आहे. हम्म बासमती तुकडा आहे हा. हम्म तर व्हायला लागलेला हा सुद्धा. हा तर आपला भात झाला मस्त. हे तर अशी वांग्याची भाजी झालेली आहे. हम्म आणि आपल्या टोपल्यावर रोट्या झालेल्या आहेत. चला आजचं जेवण आपलं असं आहे बघा. हे बघा वांग्याची भाजी, हम्म राईस पातेलं भर, टोपलं भरून रोट्या आणि तिथे दूध आहे. खोली रे रिशू, हे दूध आहे बघा. तर दूध काय कोण खाणार नाही आहे. तर आपली आणि लोणचं, लोणचं बरणीतून काढलं नाही बरं का. तर आता आणि हे ताटं घेतल्यात आणि आता मस्तपैकी जेवण करायचं. आणि जेवणाला हे तर बसलेला आहे हां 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 <laughs> रिशू, हे तर बसलेला आहे रोहन.
एकच नंबर आहे. आहे.
तर दोघं पोरं बसलेली आहेत जेवायला आणि आता मी वाढते त्यांना जेवायला. त्याच्या आधी तुम्हाला भाजी दाखवू का? हे बघा अशी झाली बघा वांग्याची भाजी, वांग आणि बटाटा. तर ह्या बघा आहे का, कुठून उचलते मी. माझं तसं नसतं की मी लय तेलच दाखवून काय नाही, एका जशी असेल ना तुमच्या पुढे बघा. असंच आहे. हां तर चला आता मी जेवायला वाढते पोरांना. तर चला हे बघा आजचं ताट आपलं असं आहे. हे बघा वांग्याची भाजी, राईस, तूप लावून रोट्या आणि लोणच्याची फोड. आणि असंच ह्या ताटात सुद्धा आहे मस्त. हे बघा, तर असं. आणि लोणच्याची फोडसुद्धा आहे. कुठे झाकून गेली रे ती? हे बघा, आहे का? आणि हे आहे आपलं मंदिरचं, मंदिरचा भोग, म्हणजेच आपल्या मंदिरचा भोग आहे हो. आणि इथं पण मी घेतलेलं आहे, कारण पोरं म्हणली मला दही खायचं नाही, त्यांना दही नव्हतं खायचं, तर मग मी घेतले दही, वांग बटाट्याची भाजी, रस्सा भाजी झणझणीत, हम्म, आणि रोटी. तर आजचं जेवण माझं असं आहे बघा, माझं हे. हम्म. आणि राईस पण घेणार आहे. हां, आणि हे पोरांचं आहे, तर आता त्यांना वाट देते मी. ले रिशू, मंदिरमध्ये ठेवलं का?
हा नाही.
हां ठेव बाळा मंदिरमध्ये पहिलं धर.
घाम किती किती आहे कसं आहे?
लाईट नाही आहे बरं का, ह्याच्यामुळे चाललं हे सगळं, लाईटच नाही आहे. तर चला आजचं जेवण आपलं असं आहे आणि तुम्हाला कसं वाटतंय ते पण सांगा. आणि सगळ्यांनी जेवायला या बरं का. हां एकच नंबर आहे.
एकच नंबर आहे.
तर खा, तू खाशील तेव्हाच तर ना. मी पण मी पण घेतलेलं आणि तुम्ही पण या सगळेजण जेवायला. मला दही हे का, आहे का, छान आहे ना दही? हां मी घरीच जमा करते बरं का दही, अजिबात आपलं बाहेरचं नसतं.
मस्त बनली मस्त.
छान बनली आहे.
एकच नंबर.
हां
एक नंबर मम्मी.
छान बनली ना भाजी, मस्त बनली म्हणतात. चाललंय आता पोरांचं जेवण. आणि लाईट नाही जास्त, अजून केला असतं मी व्हिडिओ खरं जर म्हणलं तर, पण लाईट नाही आहे. पण टेस्टी आहे ना भाजी रोहन, रिशू?
एक नंबर.
एक नंबर आहे ना, छान.
हम्म.
तर चला आता मी काय अजून टेस्ट बघितलेलं नाही, पण पोरं म्हणते ते छान झाली आहे मम्मी. तर सगळ्यांनी या जेवायला. आपलं साधं आणि सिंपल असतं, पण जसं असतं तसं तुमच्या पुढे आहे बघा सगळं. अजून भात पण घेणार आहे मी आज. हा तर या सगळ्यांनी जेवायला आणि सगळ्यांनी आपापली काळजी घ्या बरं का. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये अजून चांगली काहीतरी रेसिपी, जे आपलं असेल ना तेच, हां वेगळं काही नाही. वेगळं जरी असले तरी तुम्हाला दिसतंच आहे, आणि जे पण आपलं मी जे रो रोजचं बनवल ते तुम्हाला दिसतंय, हां असेल ते. तर चला आता घ्या सगळ्यांनी काळजी आणि सगळ्यांनी खुश राहा आणि आपापली काळजी घ्या आणि खुश राहा. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय कर देऊ रे.
बाय.
बाय.
तर चला बाय.